नवीन निंबोल येथील पानंदा रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामपंचायत निंबोल व सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे दुर्लक्ष. Raver तालुक्यातील निंबोल गावातील निंबोल शिव ते जुना नांदुरखेडा हा रस्ता बऱ्याच वर्षापासून रखडलेला होता. पण हा पानंदा रस्ता आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नातून आमदार निधीमधून मंजूर करण्यात आला. हा रस्ता मुस्लिम मस्जिद ते वसंत बाबुराव पाटील यांच्या शेतापर्यंत पूर्णपणे मुरमीकरण म्हणून मंजूर झाला आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव लेखा शीर्षातून आमदार निधीतून असून 10 फूट चवडा आणि पूर्णतः मुरमीकरण आहे आणि वसंत बाबुरावच्या शेतापर्यंत आहे. परंतु हा रस्ता वसंत बाबुराव यांच्या शेतापर्यंत नव्हता, हा रस्ता पुढे अर्धा किलोमीटर पर्यंत अपूर्ण सोडलेला आहे. या उलट ठेकेदाराने पानंदा रस्ता 10 फूट ऐवजी 7 फूट चौडा तयार केला आहे. तसेच पानंदा या रस्त्याची रोलरने दबाई व्यवस्थित झाली नाही. या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शेतकरी मोटरसायकलने वापरत असताना बऱ्याच वेळा पडून जखमी झालेले आहेत. एखाद्या वेळेस शेतकरी मोटरसायकल वरून पडून डोक्यावर मार लागल्यास मृत्यू सुद्धा येऊ शकतो. याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार की सार्वजनिक बांधकाम विभाग, असा प्रश्न शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे.